फसवणूक प्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या सुरेश कुटे यांना एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आज जिल्हा व सत्र न्यायालय बीड या ठिकाणी त्यांना न्यायालयामध्ये हजर केले असता आज मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी चार वाजता त्यांना एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी जिल्हा व सत्र न्यायालय बीड यांनी सुनावली आहे. अशी माहिती ठेवीदार कृती हक्क समितीचे प्रमुख सचिन उबाळे यांनी दिली आहे.
आपल्याला माहिती.
ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि संचालक आशिष पाटोदेकर यांना आज बीड न्यायालयामध्ये हजर केला असता जे न्यायालयीन जे कामकाज होतं ते कामकाज झाल्यानंतर आत्ता अशी माहिती मिळाली की त्यांना परत एकोणतीस तारखेपर्यंत, एकोणतीस जूनपर्यंत पोलीस न्यायालयीन कोठडी त्यांना मिळालेली आहे. तपासाचा भाग म्हणून अजून त्यांना चार दिवस तपासामध्ये काय काय निष्पन्न होणार आहे हे आता एकोणतीस तारखेला परत अजून कळेल. आणि आज न्यायालयाच्या परिसरामध्ये मराठवाड्यातून विविध ज्ञानराधा शाखेचे मोठ्या संख्येने ठेवीदार आज या ठिकाणी उपस्थित होते. या सर्व ठेवीदारांचा घामाचा, कष्टाचा, जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांची आयुष्याची जमापुंजी, शेतकऱ्याची शेतीमध्ये कमवलेले पैसे, धुनी भांडी करणाऱ्या माता भगिनी, मोलमजुरी करणारे मजूर, व्यापारी इत्यादी लोकांच्या हजारो करोडो रुपयांच्या ठेवी गेल्या नऊ महिन्यापासून या ज्ञानराधामध्ये अडकलेल्या आहेत. आणि गेल्या सहा महिन्यापासून गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, मोलमजुरांचे पैसे मिळावेत म्हणून आम्ही बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील सर्वच ठेवीदारांनी गोरगरिबांना पैसे मिळावेत म्हणून लढा सर्वसामान्यांच्या बॅनरखाली विविध प्रकारची आंदोलनं केलेली आहेत. आणि आता याचाच एक भाग म्हणून सत्तावीस जून पासून परत एकदा बीड शहरातील मध्यवर्ती भागामध्ये जोपर्यंत आमच्या या गोरगरीब माय माऊल्यांचे, कष्टकऱ्यांचे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, छोट्या व्यापाऱ्यांचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सत्तावीस जून पासून मी करतोय. आणि या उपोषणाला बीडसह जिल्ह्यातील, मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील ज्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये ज्या मल्टीस्टेट आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्ञानराधा, जिजाऊ multistate, Sairam multistate, Rajasthani multistate, Marathwada urban Majalgaon multistate, Lakshmi Mata multistate, Shubh Kalyan multistate, त्याच्यानंतर अं, एक साई नावाची मल्टीस्टेट की जी आत्ता एक दोन दिवसापूर्वी तेही पळून गेलेत. या सर्व ठेवीदारांना विनंती आहे की आपल्याला घरामध्ये बसून पैसे मिळणार नाहीत. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे आणि या आंदोलनाची दाहकता एवढी असली पाहिजे. सत्तावीस तारखेपासून महाराष्ट्र राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू होणार आहे आणि जोपर्यंत गोरगरिबाचे पैसे मिळत नाहीत, शासन प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही, तोपर्यंत उपोषणातून माघार मी घेणार नाही.